Rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते आपला हा पुढचा भाग. भारताच्या इतिहासाचं वाटोळं मॅकॉले, मॅक्समुलरनी केलं, ब्रिटिशांनी केलं आणि स्वतंत्र भारतामध्ये नेहरू सरकारने आणि त्यांनी ज्यांच्या हातामध्ये संपूर्ण इतिहास, पाठ्यपुस्तकं, मीडिया ज्यांच्या हातामध्ये सोपवला त्या सगळ्या मुसलमान आणि डाव्यांनी इतिहासाचं कसं वाटोळं केलं. यांनी सातत्याने ही गोष्ट नाकारत राहिले की हिंदूंवरती या देशामध्ये कधी अत्याचारच झाला नाही. आणि याचं अतिशय उत्तम विश्लेषण दाखले देऊन अभिजीत जोगांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यातले काही उतारे मुद्दामून तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ही जी नकार विकृती आहे, जो त्याला नकार विकृती किंवा निगेशनिझम असं म्हणतात. इतिहासामध्ये डोकावून बघूया कुठल्या कुठल्या देशामध्ये कशा कशा पद्धतीची आक्रमण झाली आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये, तुलनेमध्ये भारतामध्ये कशा पद्धतीची आक्रमण झाली. स्पेन आणि पोर्तुगालने अमेरिकेत आणि ब्रिटिशांनी ऑस्ट्रेलियामध्ये केलेला तेथील मूलनिवासी जमातींचा वंशविच्छेद, अमेरिकेनं आफ्रिकेतील लोकांवर लादलेली गुलामी, बेल्जियमनं कॉंगो देशात केलेल्या कत्तली, टर्किश लोकांनी केलेल्या आर्मेनियन लोकांच्या कत्तली यासारख्या अनेक अमानवी घटना इतिहासामध्ये घडून गेल्या. ज्यांनी त्या केल्या त्यांनी त्यांच्याकडे इतिहासाची डोळेझाक व्हावी किंवा त्याची फारशी चर्चा केलीच जाऊ नये यासाठी प्रयत्नही केले. पण शेवटी या घटना घडल्या, ही चूक होती हे मान्य करून त्यांच्याबद्दल पश्चातापही व्यक्त करण्यात आला. ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी स्थानिक मूलनिवासी लोकांची जाहीर माफी मागितली. अमेरिकेतही गुलामीच्या प्रथेबद्दल वारंवार खंत व्यक्त केली गेली, क्षमायाचना करण्यात आली. स्पेनच्या राजानंही अमेरिकेतील मूलनिवासी असलेल्या रेड इंडियन्सची माफी मागितली. इतिहासातील बहुधा दोनच घटनाक्रम असे आहेत की त्यांच्यामध्ये वरील उदाहरणांप्रमाणेच किंबहुना त्याही पेक्षा अधिक क्रूर आणि अमानवी घटना घडलेल्या आहेत. पण त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणं तर सोडाच, पण त्या घडल्याच नाहीत असं प्रतिपादन करून नकार विकृतीचं दर्शन घडवण्यात आलं. याच डाव्यांनी आणि मुसलमानांनी हे दर्शन घडवलं. यापैकी पहिला घटनाक्रम म्हणजे हिटलरच्या अधिपत्याखाली नाझी जर्मनीने दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी 1941 ते 1945च्या दरम्यान केलेला ज्यूचा वंशविच्छेद. यावेळी गॅस चेंबर सारख्या अमानुष पद्धतीने वापरून 60 लाख निरपराध ज्यूंना त्यांनी ठार मारलं.
दुसऱ्या घटनेची तीव्रता आणि अमानुषपणा इतक्या टोकाचा आहे की वर उल्लेख केलेल्या सगळ्या घटना त्याच्या समोर क्षुल्लक वाटाव्यात. इस्लामी आक्रमकांनी हजार वर्षे भारतातील hindu आणि बौद्धांवर केलेले अत्याचार, बलात्कार, कत्तली, लादलेली गुलामी, मंदिरांचा विध्वंस आणि जबरीने केलेलं धर्मांतर यामध्ये भरडल्या गेलेल्या लोकांच्या संख्येचा अंदाज बांधणं अशक्यच असलं तरी त्यांची संख्या वरील उदाहरणांपेक्षा काहीशे पटीनं जास्त आहे हे नक्की. या उलट स्वातंत्र्यानंतर बहुतेक काळ भारतातील शासन व्यवस्था, हे फार महत्वाचं आहे, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बहुतेक काळ भारतातील शासन व्यवस्था, देशाच्या प्रमुख विचारधारेवर नियंत्रण ठेवणारी इकोसिस्टीम, इतिहास क्षेत्रावर संपूर्ण अधिकार असलेली लॉबी, या सगळ्यांचं हिंदूंवर अत्याचार झालेच नाहीत हे अधिकृत धोरण राहिलेलं आहे. हिंदूंनी जे सहन केलं ते तर नाकारायचंच, पण वर त्यांनाच कोत्या मनोवृत्तीचं, मागासलेलं, असहिष्णू ठरवून अपमानित करत राहायचं, हाच प्रकार वर्षानुवर्ष घडला. नाझींनी केलेले ज्यूंवरचे अत्याचार आणि इस्लामी आक्रमकांनी केलेले भारतातील हिंदूंवरचे अत्याचार यातील अत्यंत महत्त्वाचं साम्य असं आहे की हे दोन्ही घटनाक्रम कुठल्याही तात्कालीन कारणामुळं अचानक घडलेले नव्हते, तर त्याला कितीही विकृत असली तरी एक सैद्धांतिक वैचारिक बैठक होती. ज्यूंचा वंशविच्छेद हा नाझी तत्वज्ञानाचा, तर मूर्तिपूजकांचा वंशविच्छेद हा इस्लामच्या तत्वज्ञानाचा अविभाज्य घटक होता. आपण देवाचे लाडके आहोत. जगावर किंवा एखाद्या विशिष्ट प्रदेशावर राज्य करण्याचा आपल्याला देवदत्त अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या आड येणाऱ्या लोकसमूहांना नष्ट करणं ही आपली देवदत्त जबाबदारी आहे. वंशश्रेष्ठत्वाचा आणि इतरांच्या वंशविच्छेदाचा हा वारसा ज्यूंकडून ख्रिश्चनांकडे आणि मुसलमानांकडे आला. ख्रिश्चनांनी वंशविच्छेदाच्या ज्या मोहिमा काढल्या त्याचं लक्ष मूर्तिपूजक आणि पाखंडी हेच होतं. अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया खंडातील स्थानिक जमातीचे लोक जर मूर्तिपूजक आणि निसर्गपूजक नसते तर युरोपियन लोकांनी बहुधा त्यांचा इतका समूळ संहार कधी केला नसता. युरोपमध्ये राजकीय आणि धार्मिक शक्तीचं संपूर्ण विलगीकरण झाल्यानंतर आणि धर्मनिरपेक्ष राज्य व्यवस्था आल्यानंतर राजकीय विस्तारवाद आणि साम्राज्यवादाचा धर्म प्रसाराशी उघड संबंध उरला नाही.
ख्रिश्चन धर्मियांनी आपल्या धर्मप्रसारासाठी कत्तली न करता अधिक चलाख आणि संभावित मार्ग चोखाळायला सुरुवात केली. अशा रीतीनं ओल्ड टेस्टामेंटचा वंशश्रेष्ठत्व आणि वंशविच्छेदाचा वारसा शेवटी इस्लामकडे आला. आता पुढचं वाक्य नीट ऐका. हे जग अल्लानं मुस्लिमांना आंदण म्हणून दिलेलं आहे. काय? हे जग, इथे राज्य करण्याचा मुस्लिमांना देवदत्त अधिकार आहे. या राज्यामध्ये ज्यू व ख्रिश्चनांनी इस्लामचं वर्चस्व मान्य करून कर भरून धिम्मी म्हणून जगलं पाहिजे आणि मूर्तिपूजकांनी इस्लाम किंवा मृत्यू यापैकी एक काहीतरी स्वीकारलं पाहिजे. या इस्लामच्या शिकवणीवरील प्रगाढ श्रद्धेमुळं आपण केलेल्या अमानवी अत्याचारांची त्यांच्या सत्सद विवेकबुद्धीला कधीही टोचणी लागली नाही आणि ती लागली अशी शक्यताही कधी दिसत नाही. कारण मोहम्मद पैगंबर हे शेवटचे प्रेषित, कुराण हा शेवटचा धर्मग्रंथ असून इस्लाम हा परिपूर्ण अपरिवर्तनीय धर्म आहे. कुराणच्या शिकवणीमध्ये अनंत काळापर्यंत बदल करण्याची गरज नाही किंवा तसा बदल करणे हे धर्मविरोधी आहे, ही इस्लामची शिकवण आहे आणि तिच्यावर मुसलमानांची अपार श्रद्धा आहे. म्हणूनच ज्यू व ख्रिश्चन धर्मियांनी आपल्या धर्माच्या शिकवणीचे जसे नव्याने आकलन केले तसे मुस्लिम धर्मीय करतील हे फारच अवघड आहे. सौदी अरेबियाचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान यांनी त्या दिशेने काही प्रयत्न सुरू केले आहेत असं दिसतं. त्याला कितपत यश येतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. ही आहे नकारवृत्ती. जे घडलं हिंदू, फक्त हिंदूंवरचा अत्याचाराच्या बाबतीमध्ये असं म्हणतात, हिंदूंवर काही घडलं की ते घडलंच नाही. आत्ता अगदी लेटेस्ट बांगलादेशामध्ये एका हिंदूला जाळलं, सगळं चूप पडलं. पण कुठल्या तरी हमासमध्ये आणि पॅलेस्टाईनमध्ये जर मुसलमानांवर अत्याचार झाला असेल तर एकतर तो अत्याचार नव्हे, ती क्रियेला दिलेली प्रतिक्रिया आहे, त्याच्यावर मात्र सगळे तुटून पडतात. बांगलादेशातल्या हिंदूंबद्दल गपचूप सगळे. ही आहे. आणि ह्या सगळा जो भयानक इतिहासाचं वाटोळं जे आपल्या लोकांनी केले ना, ह्यासाठीच हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे. हे कोणी वाचत नाही म्हणून मी छोटे छोटे भाग करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. काही लोकांनी कॉमेंट्समध्ये असं लिहिलंय की अगदी छोटे होत आहेत, थोडेसे मोठे करा, म्हणून आज थोडा मोठा भाग करायचा हा प्रयत्न आहे. पुढच्या भागामध्ये असत्यमेव जयते. तोपर्यंत धन्यवाद.
Rashtraya Swaha.